नमस्कार मित्रांनो, श्रावण विशेष महादेवाला रुद्राभिषेक कसा करावा, रुद्राभिषेकाचे प्रकार किती, जाणून घ्या नियम आणि मंत्र. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. रुद्राभिषेकाचा थेट संबंध भगवान महादेवांशी आहे. आपण रुद्राला, शिवाला रुद्र अवतार मानतो. रुद्राभिषेकाचा अर्थच आहे रुद्राचा अभिषेक, म्हणजे भगवान शिवाचा अभिषेक. हिंदू धर्मानुसार मनुष्याने केलेले पाप त्याच्या दुःखाचे कारण बनते. मान्यता अशी आहे की व्यक्तीच्या कुंडलीत असलेले पाप दूर करण्यासाठी रुद्राभिषेक केला जातो आणि त्याचे विशेष लाभ मिळतात. रुद्राभिषेक करणाऱ्या व्यक्तीला वैयक्तिक जीवनातील दुःखांपासूनही मुक्ती मिळते. भोलेनाथ कृपाळू आहेत. ते आपल्या भक्तांची भक्ती पाहून त्यांच्यावर लवकर कृपा करतात आणि त्यांचे दुःख दूर करतात. या माध्यमातून आपण रुद्राभिषेकाचे महत्त्व जाणून घ्या. रुद्राभिषेकाचे प्रकार किती? रुद्राभिषेक मुख्यतः 6 प्रकारे केला जातो. जल अभिषेक, मध अभिषेक, दही अभिषेक, दूध अभिषेक, पंचामृत अभिषेक आणि तुपाचा अभिषेक केला जातो. रुद्राभिषेकाशी संबंधित नियम याप्रमाणे. रुद्राभिषेक करण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती अभिषेक करावा. नदीपात्राच्या बाजूला किंवा पर्वताच्या जवळ स्थित असलेल्या शिवमंदिरात रुद्राभिषेक करणे जास्त फलदायी ठरते. मंदिराच्या गर्भगृहात स्थापित शिवलिंगावर अभिषेक करणे जास्त फलदायी असते. जर तुमच्या घरी शिवलिंग स्थापित असेल तर घरी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. समजा तुमच्या जवळपास शिवलिंग नसेल तर स्वतःच्या हाताच्या अंगठ्याला शिवलिंग मानून त्याचा रुद्राभिषेक करू शकता. तुम्ही जलाभिषेक करत असाल तर तांब्याचे पात्र वापरावे. रुद्राभिषेक करताना रुद्राध्यायी मंत्राचा जप करणे फलदायी सिद्ध मानले जाते. रुद्राभिषेकाचा विधी याप्रमाणे. जर एखादी व्यक्ती काही विशेष समस्यांनी त्रस्त असेल तर अशा स्थितीमध्ये भगवान शिवाचा रुद्राभिषेक केल्याने या समस्यांपासून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात भगवान महादेवांची पूजाविधी अत्यंत प्रभावी मानली जाते. रुद्राभिषेकाच्या माध्यमातून पूर्वजन्माच्या पापांमधून मुक्ती मिळते असे मानले जाते. व्यक्ती ज्या कामनेने रुद्राभिषेक करत आहे त्या संबंधित द्रव्यांनी भगवान शिवांचे अभिषेक केला पाहिजे. रुद्राभिषेकाचा मंत्र याप्रमाणे. ओम नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोय तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. या मंत्राचे पठण करत शिवलिंगावरती अभिषेक करावा. आपल्या सर्वांवरती महादेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.